कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगड जिल्ह्यामध्ये मार्च महिन्याच्या सुरुवातीपासूनच उन्हाचा पारा प्रचंड वाढला असून दरवर्षीपेक्षा यावर्षी उन्हाची झळ जास्त जाणवू लागली आहे. त्यातच मागील काही दिवसांपासून रायगड जिल्ह्यात वणवा लागण्याचे प्रमाण प्रचंड वाढू लागले आहे. त्याचबरोबर झाडांची कत्तल देखील वाढलेली आहे. याकडे प्रशासन कानाडोळा करत असून रोजच लागणाऱ्या वणव्यांमुळे तसेच वृक्षतोडीमुळे उन्हाची लाट दिवसेंदिवस वाढतच चालल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. वाढत्या गरमीमुळे रायगड जिल्ह्यातील नागरिक अक्षरशः हैराण झाले असून दुपारी बारा नंतर नागरिक घराबाहेर येणे टाळत आहेत. त्याचबरोबर मुंबई गोवा महामार्गावर देखील शुकशुकाट पाहायला मिळत आहे. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी देवेंद्र दरेकर यांनी.
मागील काही दिवसापासून रायगड जिल्ह्यामध्ये उन्हाचा पारा हा मोठ्या प्रमाणात वाढू लागला असून वाढत्या उन्हामुळे गरमीमुळे नागरिक हैराण झाल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. उन्हाची झळ वाढू लागल्यामुळे मुंबई गोवा महामार्गावरील वाहतूक ही दुपारच्या दरम्यान मंदावलेली पाहायला मिळत आहे. तसेच रायगड जिल्ह्यामध्ये वनव्याचे प्रमाण हे वाढू लागलेले आहे. आपण पाहू शकता, माझ्या शेजारी डोंगर भागामध्ये तसेच शेतामध्ये पूर्णपणे मोठ्या प्रमाणात वनवा लागून गेलेला असून परिसर जळून पूर्णपणे खाक झालेला आहे. या वाढत्या वनव्यांमुळे रायगड जिल्ह्यामध्ये उन्हाची लाट ही वाढू लागलेली आहे. त्यामुळे प्रशासनाने या वनव्यावर ठोस कारवाई करणे देखील आता गरजेचे बनलेले आहे. पुढील दिवसामध्ये आता उन्हाचा पारा हा देखील अधिक वाढण्याची या ठिकाणी शक्यता वर्तवली जात आहे. कॅमेरामन प्रशांत पवारसह देवेंद्र दरेकर, रायगड.